इम्पॉर्टंट तुम्हाला समजेल एक तर तुम्हाला कस्टमरशी बोलायची तर पद्धत नाहीये त्याच्या आधी पण त्याच्या आधी पण दोन त्याच्या आधी पण दोन कस्टमर किंवा तुम्हाला अशा नीट बोलला नाही माशी नीट बोलून जावा इकडे एटर गॅलरीला आलोय मी त्याला मी बोललो प्रॉब्लेम्स मला सॉर्ट आउट करून द्या पण ते अजून सॉर्ट आउट नाही करून दिलं मी अर्धाच बसलोय मी आणि मी बोललो की इकडे मराठीत बोला तर मला बोलला की का, का मराठी मराठी बोलू तुम्हाला हिंदी ना बोलता ऑबियसली ना मराठी बोलला आलंच पाहिजे ना आणि मला पोलिसांची धमकी येतात तुम्ही कोण तुम्ही कोण बाजूला बाजूलाच राहा हा

इकडे या तुम्ही इकडे या इकडे पहिलं तुम्ही इकडे या तुम्ही इकडे या पहिलं साईडला तुम्ही इकडे या सांगतो तुम्हाला मी मागा असून ओढ ओढून बोलताय मला ओढ सांगतात त्याला मला त्यांना कस्टमरला पहिला हँडल करायला सांगा त्यांना प्रॉब्लेम मी मीन सांगितलं की तुम्ही मला सर्व्हिस मला सांगा मला मला बंद करायचे आहेत मला बिलिंग नाही करायचं नाही बसायचं नाही मला त्या मॅडमनं पहिला बोलायला सांगा त्यांना पहिलं

ये मराठी लैंग्वेज आना चाहिए फर्स्ट नेटिव लैंग्वेज मानते हैं सर मराठी अलग हाँ उनको समझाओ उनको बात करनी तमीज नहीं है मैं देख रहा हूँ कब से आपने भी देखा ना कैसे बात कर रहे हैं आपका सीसीटीवी कैमरा फुटेज चेक करो उसका फुटेज छोड़ दो सीसीटीवी कैमरा का फुटेज चेक करो और आप देख लो उसका क्या मिले क्या बोल लो क्या बोल लो अभी ये तो हाँ ये तो मेरे साथ नहीं है हाँ भी बूढ़े चेक करो ये तो मेरे साथ नहीं है